बिग बॉस मराठीचं हे नवं पर्व चांगलंच गाजताना दिसतंय. स्पर्धकांमधील जुगलबंदी प्रेक्षकांना पाहायला खूप आवडते. तर पहिल्याच नॉमिनेशन टास्कमध्ये अंकिता वालावलकर, धनंजय पोवार, पुरुषोत्तम पाटील, वर्षा उसगावकर, योगिता चव्हाण आणि सूरज चव्हाण हे सहा सदस्य नॉमिनेट झाले. तर त्यापैकी वर्षा उसगावकर आणि सूरज चव्हाण हे दोन स्पर्धक प्रेक्षकांच्या वोटने सुरक्षित झाले. तर आता चार सदस्यांपैकी या आठवड्यात घरी कोण जाईल हे पाहणं उत्सुकतेचं आहे. तर आता या चार स्पर्धकांपैकी एका स्पर्धकाला म्हणजेच धनंजय पोवारला तिसऱ्या पर्वाची स्पर्धक सोनाली पाटील हिने वोट करत सपोर्ट केलाय. तर तुम्ही कोणाला वोट करताय कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.